नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहात T V one twenty five M S. आज मी आपल्याला देगलूर आणि मुखेड जो जो मधला रोड आहे तर तो रोड कसा आहे हा दाखवण्याचा मी आपल्याला प्रयत्न करतो. तर ह्या ठिकाणी आपण पाहू शकता हा देगलूर आणि मुखेडला जाणारा रस्ता आहे, जो की हा जो रस्ता आहे कशा प्रकारे आहे आपण ह्या ठिकाणी पाहू शकता. तर हा जो रोड आहे इथून आपल्याला पुढं तडखेल लागतं. तर हा आहे खानापूर. या ठिकाणी पाहू शकता आपण खानापूरला जाण्यासाठी किती सुंदर ह्या ठिकाणी रस्ता बनवलेला आहे. तर आपण पाहू शकता हा रस्ता कसा आहे. खूप छान काही रस्ते आहेत ह्या भागामध्ये. पुढं आपण ह्याच रस्त्यानं मुखेडकडे जातो. मुखेडचा पण मी आपल्याला त्याचा जो एरिया आहे तो दाखवायचा प्रयत्न करतो आपल्याला. या ठिकाणी आपण पाहू शकता या ठिकाणी खूप सुंदर असे झाडंसुद्धा आहेत. खूप जुनी झाडं पण आपल्याला ह्या परिसरामध्ये पाहायला मिळतात, जे की शंभर दोनशे वर्षाखालचे पण काही या ठिकाणी झाडं आहेत. हा जो रिसेंटच रस्ता बनवलेला आहे ह्याच मार्गाने आपल्याला मुखेडकडे जाता येते. जवळपास काही किलोमीटरचं अंतर आहे, तीस ते पस्तीस किलोमीटरचं अंतर आहे. त्या अंतरामध्ये मुखेड येतं. तर हा पाहू शकता हा रस्ता कसा आहे. हे आपण पुढं तडखेला जातो, त्याच रस्त्यानं जाहूर लागतं, मग जाहूरकडं आपल्याला टर्न व्हावं लागतं, तिथून आपल्याला मुखेडला जाता येतं. तर बघा पावसाळा आहे आणि ह्या ठिकाणी शेती किती सुंदर दिसत आहे. पिके सुद्धा या ठिकाणी खूप सुंदर आलेले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता सुंदर एक दृश्य या ठिकाणी आहे.